अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या नैऋत्येस साधारण दीड किमी अंतरावर गोदावरी नदीपात्रात आज सकाळी दहा वाजेच्या पूर्वी एका तीस पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह कुजलेल्या स्थितीत आढळून आल्याने कोपरगाव शहर आणि तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांना अद्याप ओळख पटलेली नाही. दरम्यान हा हत्या की आत्महत्या याबाबत नागरिकांत उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहराच्या लगत गोदावरी नदी वाहत. वर्तमान नदीपात्र जवळजवळ कोरडे ठाक झाले आहे.
हो, पाच जण घ्या पंच.
त्यामुळे नदीपात्रातील सर्वच गोष्टी ठळक दिसून येत आहेत. अशीच घटना दिनांक सव्वीस मार्च रोजी सकाळी दहा वाजेच्या पूर्वी जवळच्या नागरिकांच्या लक्षात आली आहे. सदर घटना लक्षात आल्यावर नागरिकांनी ही बाब शहर पोलीस ठाण्याच्या लक्षात आणून दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी शहर पोलिसांसह धाव घेत स्थळ व मृतदेहाचा पंचनामा केला आहे. घटनास्थळी आढळून आलेल्या मयत तरुणाचे वय अंदाजे तीस पस्तीस वर्ष असून हा मृतदेह कुजलेल्या स्थितीत आढळून आला आहे. त्यांची पोलिसांना अद्याप ओळख पटलेली नाही. या तरुणाबाबत कोणालाही काही माहिती असल्यास नागरिकांनी कोपरगाव शहर पोलीस ठाणे दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस तेवीस बावीस तेवीस तेहतीस यावर संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी केले आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
हो, पाच जण घ्या पंच.
सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable B S Korekar हे करीत आहेत.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.